रंग चढू दे ही झिंग चढू दे.
मी कृष्णा जाधव ॲडव्हान्स कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार
तर आज आपण उद्धवभाऊच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर अं, आपलं त्यांनी काजू हे प्रोडक्ट वापरलं होतं तर त्यांच्याकडून आपण माहिती करून घेऊ की त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आले. नमस्कार भाऊ.
नमस्कार
नमस्कार. तुमचं नाव सांगा.
मी उध्दव कदम बोललो.
बरं बरं तर तुम्ही हे काजू हे प्रोडक्ट वापरलं होतं, तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट वाटले त्याचे?
हं. हो. चांगले रिझल्ट आले याचे.
काय काय त्याच्यामध्ये जाणवलं ते प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही
जाणव म्हणजे याच्यामध्ये खूप पाऊस झाल्यानंतर बी यानं चांगला रिझल्ट दिला.
हां. हां हां.
म्हणजे पातेगळ नाही झालेले आणि बोंड फोंड चांगले लागले याचे हो हो.
हां हां. हां हां. तर हे काय आपण दिसू बघू शकतो. यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे बी तरी बी त्यांच्या प्लॉटची अवस्था काही चेंजेस झालेली नाही जशाला तशी ग्रीनरी आणि बोंडा बोंडही बघू शकता तुम्ही.
हो हो चांगलं झालं हो. बोंडाची याची साईज बी चांगली.
हम्म. हा हा. आणि इकडलाही प्लॉट बघू शकता.
आणि
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
इतर शेतकऱ्याला सांगण्याचं म्हणजे हेच आहे की बाबा हे औषध चांगले काजू हे प्र प्रोडक्ट मारू शकता तुम्ही.
काजू हे प्रोडक्ट.
त्याची काय म्हणजे
म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रेस सहन झाला आणि फुलकळी वाढण्याचं काम केलं बर बर.
हो. हो. हे बघा शेंड्यापर्यंत बोंड निघण्याचं काम केलं त्यानं.
बर बर
म्हणजे काही तसं हे नाही झालेलं याला.
बर बर.
तरी बी खूप अं, पावसाच्या यानं पण बरेच बो
म्हणजे ह्यामध्ये म- काजू प्रोडक्ट वापरल्यानंतर मो- खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तरी बी तुमच्या प्लॉटला काही हानी झालेली नाही.
हो हो. हो काय नाही आले हो.
बरं बरं.
चांगलं आहे.
धन्यवाद भाऊ.
ही झिंग चढू दे हो सूर्य नवा भाळी. तेज नवे.